श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्या घरात दररोज कापूर जाळला जातो त्या घरातून लक्ष्मी माता कधीच बाहेर जात नाही. कापुरासोबत जर तुम्ही हळदीचा गट्टा आणि लवंग जाळलात तर त्या घरात धन, संपत्ती आणि समृद्धी आपोआप खेचून येते. आपण दररोज संध्याकाळी दिवा लावतो, देवाला नमस्कार करतो, पण तुम्हाला माहीत आहे का, केवळ दिवा लावल्याने नाही तर कापूर जाळल्याने घरात अशी सकारात्मक लहर तयार होते जिच्याकडे देवी लक्ष्मी स्वतः आकर्षित होते. कापूर म्हणजे काय? तो फक्त पांढऱ्या रंगाचा सुगंधी पदार्थ नाही, तर देवतांचा शुद्ध श्वास मानला जातो. वेदपुराणांनुसार कापूर हा अग्निदेवाचा दूत आहे. कापूर जाळल्यावर घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. ज्या घरात सतत वाद, राग, लोभ, मत्सर असतो तिथे कापूर जाळल्याने वातावरण हळूहळू शांत आणि प्रसन्न होत जाते. वास्तुशास्त्रात कापूराला नकारात्मकतेचा शत्रू म्हटले आहे. लक्ष्मी माता जिथे स्वच्छता, सुगंध आणि शांती अनुभवते तिथेच ती स्थिरावते. म्हणूनच रोज संध्याकाळी कापूर जाळणारे घर धनधान्याने परिपूर्ण होते. कापूर जाळताना लक्षात ठेवावयाच्या गोष्टी. एक. संध्याकाळी सूर्यास्तानंतरच कापूर जाळा. दुसऱ्या तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यात कापूर जाळा. तीन. कापूर जाळताना लक्ष्मी मातेनौवाचे स्मरण करा. चार. कापुराची राख घरभर पसरवू नका, ती झाडाखाली टाका. पाच. कधीही कापूर पायाने स्पर्श करू नका. पहिला गुप्त उपाय. जर तुम्हाला वाटत असेल की घरात पैसा टिकत नाही तर दररोज संध्याकाळी दोन तुकडे कापुराचे तुपाच्या दिव्यात ठेवा आणि पेटवा. त्यानंतर ॐ श्रीं श्रियै नमः हा मंत्र किमान अकरा वेळा म्हणा. हळूहळू घरातील पैशाची कमतरता नाहीशी होईल. कापूर जाळण्याचे इतर गुप्त फायदे. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. वाद, तणाव आणि राग कमी होतात. हवेतले जंतू नष्ट होतात. श्वसन सुधारते. मानसिक शांतता आणि एकाग्रता वाढते. कुटुंबात प्रेम आणि सौहार्द निर्माण होते. घरात धनलक्ष्मी आणि आरोग्य स्थिर राहते. वास्तुदोष निवारणासाठी कापूर जाळल्याने पश्चिमेकडील कोपऱ्यातील दोष कमी होतात. घरात सात रंगांची सकारात्मक ऊर्जा तयार होते, ज्यामुळे समृद्धी आणि भाग्य वाढते. कापूर जाळताना काय करावे? एक. तुपाचा दिवा वापरा. दुसऱ्या कापुरात एक दोन लवंग घाला. सुगंध आणि प्रभाव वाढतो. तीन. कापुराचा धूर घरभर फिरवा, विशेषतः प्रवेशद्वाराजवळ, देवघरात, स्वयंपाकघर आणि बैठक खोलीत. चार.
घरात पैशाची कमतरता असल्यास कापूर जाळताना एक रुपयाचे नाणे जवळ ठेवा आणि मंत्र म्हणा. आरोग्यासाठी उपाय. कापुरासोबत थोडी हळद मिसळा आणि जाळा. या धुरामुळे घरातील रोगकारक ऊर्जा नष्ट होते आणि आरोग्य सुधारते. लक्ष्मी स्थिर ठेवण्याचे नियम. कापूर दररोज सूर्यास्तानंतरच जाळा. देवघरात जाळल्याने देवतांची कृपा दृढ होते. प्रवेशद्वाराजवळ धूर फिरवा, धनलक्ष्मी स्थिर राहते. घरातील प्रत्येक खोलीत सुगंध पसरवा. कुटुंबातील सर्वांना या क्रियेत सहभागी करा. यामुळे घरात सौभाग्य, प्रेम आणि ऐश्वर टिकते. सारांश. मित्रांनो, केवळ कापूर जाळणे पुरेसे नाही, त्यातली श्रद्धा, नियमितता आणि सकारात्मक विचार हेच लक्ष्मी स्थिर ठेवतात.
जर तुम्ही हे नियम आणि गुप्त उपाय रोज अंमलात आणले, तर तुमच्या घरात संपत्ती, सौभाग्य आणि शांती कायम राहील.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.